नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितला आहे. पुढील तीन दिवसामध्ये वाऱ्याची दिशा बदलणार आहे. तर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला अरबी समुद्रातील वारे हे कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागातून बंगालच्या उपसागराकडे वाहणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या पूर्व किनारपट्टीवर पुन्हा वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण होत आहे आणि हे वारे महाराष्ट्राच्याही बहुतांश भागातून दक्षिण भारताकडे दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर जबरदस्त असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. काही भागात जोर कमी राहील. सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा हलका मध्यम पाऊस राहील. गोवा आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका राहील. जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम स्वरूपात राहील.
धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर जागवी, रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टरॉक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, वालपुई, अंजनियम, कानाकोंबी, पारसेम, मपासा, पणजी या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अरस, वेंगुर्ला, महापण, कुडालही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पेपकासलही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. जसे खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागामध्ये जोरदार वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडीला हलका राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडीला हलका राहील आणि गारगोटी, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, शिरोळ मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळू, मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जजबिल, किनी, कोडाली, अष्टा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकांगीला जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. चिकोडी, मालजाटी, रायबग, हिडकल मध्यम हलका राहील. कुडाची तसेच अथणी, अडाली, तेलसंग, दागलपूर, बेलरजत मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, पुसेवली, औंध, सातारा, कोरेगाव मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देववाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, बारामती, लोणार, नांदल या भागातील बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे, हेडवी, गुहागर, धागाव, दापोली जोरदार पावसाचा अंदाज आहे. सागदे, गोसटफोर्ट, मेढा, महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंडणगड, पोलादपूर, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धनलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे व्याले, सोनापूर, लवासा जोरदार स्वरूपात राहील. टाला, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रोहा, नागठाणा, सौंदगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर बघितला असता मार्ग जेजुरीला हलका राहील. खेटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, पुणे, लोणी कालभोर, वाघोली, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, मठ, शिरूर, कवठे, पाबल, मलटण मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, आळंदीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
वाडा, मनसर, मजुन्नर, ओतुले जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड हलका पाऊस राहील. तसेच खोंडे तसेच करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती लसुंबे हलका राहील. बरड शिंगणापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, दिघाची, म्हसवड, घेरडी, चिनके ते हलका पाऊस राहील. सांगोळे, पंढरपूर, भालवानी, वेलापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुल, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नळदुर्ग, होटीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बेरबंग, पाणेगाव, आर्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण तसेच श्रीगोंदा, पारेगाव, सुदुर्ग मध्यम पावसाचा अंदाज राहील. काडा, आष्टीलाई हलका पाऊस राहील. रायगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी, आल्याने मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, हंसापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अडोलप्रभा, भानास, नेवासा, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, पालघर तसेच लगत परिसर, बोईसर, वाणेगाव, कासाक्रोड हलका पाऊस राहील. उंबरपाडा, पिलबी, भिवंडी, कडवालीलाई हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, मज्जुनर, ओतुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाववाडीवरे, जेवार, मोकडे, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, समशेरपूर तसेच तिरडे डुबरे, नाशिक, देवळी, नागपूर, म्हाळसाकरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंजूर, निमगाव, सिन्नर, देवगाव तसेच येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. लढा, चुरचूर, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड, लासलगाव, वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवळा, कळवण, ओझरलाई मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, निमशोडी, चिंचवे, नामपूर हलका पाऊस राहील. औटी, सटाणा, ताहराबाद, चोरवड, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. साक्री, ब्याट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी, दुसाने, अंचाले मध्यम हलका राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, पानेगाव, नंदुरबार, रणाला, शहादा, खरपाली, अक्कलकुवा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. रणाला, खरपाली हलका राहील. असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सोले इकडे मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, जापोरे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
कापडणे, नवारी, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूरला मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, अमळनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरमगाव, एलगुपा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकीपाल मध्यम स्वरूपात राहील. बनास, देगावणे, भक्तापूर, अमरापूर, वालमटाकलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलपांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा तसेच पात्रूड, भूम, तारखेड, कळंब, मासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा तसेच बोकडा, रेणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, घाटंजी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वेरबंग, पाणीगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, खिंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. वडून बुजुर्ग, जळकोट, मुखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबरी, भोकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. खुणलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. बेसना, शिवानी, जेवली, हिमायतनगर, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. मागाव, माहूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, कडचनाखेडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगोलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिग्गी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे जळगाव जमत, अलिवाडी, हिरवाखेड, अकोट, टेलरा, अंद्रुणा, पातुडा, खामगाव, शेवगाव जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील.
बडनेरा, अमरावती, मोजारीला हलका राहील. आसेगाव, अंजनगाव, सोची, अचलपूर हलका पाऊस राहील. चिखलदरा, अडसालदाणीला मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड नारखेड जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, दारव्हा हलका राहील. यवतमाळ, जामोडा, कलमला मध्यम स्वरूपात राहील. रई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, गोमोत्री, धनोरा, निमगोडा, अलिबादलाई मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका पाऊस राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, जामणी, बुरीकोकडे, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाटगड मध्यम स्वरूपात राहील. धोतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, डोरली, कमळेश्वर तसेच करजाना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुण नारखेड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, संसरलाई मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा तसेच कामठी, वाघोली, पारशिवनीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, अडेला मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम स्वरूपात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तुमसर, तिरा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्रीटोळा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देवरीलाही जोरदार स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरघर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोलगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा, बलिटोला इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच दिगुरी, देसिंग, आरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, वलनी, सिंदेवाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोलसावली, गडचिरोलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटलाई जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पराकोट, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोनापूर, शिरपूर, बदलापूर, गजवाली तसेच चंद्रपूर, घोगस रोड, वणीकार मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.